आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
गेल्या 2 दिवसापासून ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू असून हवामान खात्याने ठाण्यासाठी रेड अलर्ट दिला आहे. अतिवृष्टीदरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून शहरातील पाणी साचण्याची जी ठिकाणे आहेत त्या ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होईल या दृष्टीने नियोजन करण्यात येत असले तरी पावसाचा जोर कायम असल्याने अनेक ठिकाणी पाणी साचले आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी ठाण्यात 223.43 मिलीमीटर इतका पाऊस झाला. तर मंगळवार सकाळपासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत एकूण 67.55 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सतत पडत असलेल्या पावसामुळे ठाणे महापालिकेची यंत्रणा ही 24 तास काम करत असून आपत्कालीन कक्षाच्या माध्यमातून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात येत आहे. ज्या ज्या ठिकाणी सखल भागात पाणी साचत आहेत त्या ठिकाणी पंप लावून पाण्याचा निचरा केला जात आहे. तसेच अतिरिक्त मनुष्यबळ देखील पुरवण्यात आले आहे.
सोमवारपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस सुरू असून या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव व महापालिका अधिकाऱ्यांसमवेत चिखलवाडी, भांजेवाडी या परिसराची पाहणी करून या ठिकाणी साचलेले पाणी बाहेर काढण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, तसेच आवश्यकता भासल्यास नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.